पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, पोलीस भरती आचारसंहितेपूर्वी वेळापत्रक जाहीर करा, विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर मागणी होत आहे. तर त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, विद्यार्थ्यांचे स्वप्न पूर्ण होणार आणि पोलीस भरती वेळापत्रकाची विद्यार्थ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. तर राज्याच्या बघा मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. राज्याच्या पोलीस विभागातील जवळपास सतरा हजार पदांची भरती प्रक्रिया राज्य शासनाकडून राबवण्यात येणार असल्याचे यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. मात्र त्यानुसार लातूर शहरात हजारो विद्यार्थी, तर लातूरच नाही मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जे हजारोनी लाखो विद्यार्थी तयारी करतायत मित्रांनो, ठीक आहे. तर पोलीस भरती लवकरात लवकर जाहीर करावी, विद्यार्थ्यांची अशी मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. आणि ती मागणी पण अशी आहे की म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वी तुम्ही लवकरात लवकर पोलीस भरती जाहीर करावी, ठीक आहे. तर बघा, शासन स्तरावर ही पोलीस भरती लवकरात लवकर जाहीर करावी. कोरोनानंतर जी रिक्त पदांची झालेली भरती आहे ती शासनाने पोलीस भरती असल्याचा विद्यार्थ्यांचा आश्वासन आहे. आणि मित्रांनो बघा, ही जाहिरात अंतिम बघा सतरा हजार सर्वात मोठी ही जाहिरात असणार आहे सतरा हजार जागांची, ठीक आहे. तर याच्यासाठी विद्यार्थ्यांची शारीरिक चाचणी, लेखी तयारी लेखी तयारी सुरू आहे. जोरात ग्राउंड वगैरे चालू आहे. विद्यार्थ्यांचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी इथं सांगितलेले आहे. बघा, विद्यार्थ्यांनी सांगितलेले आहे की जोरात आमचं ग्राउंड पण चालू आहे आणि अभ्यास पण चालू आहे. लवकरात लवकर शासनाने याबद्दल माहिती द्यावी आणि लवकरात लवकर वेळापत्रक पण जाहीर करावे पोलीस भरतीचं. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही गुड न्यूज आहे. आणि बघा मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही भरती जाहीर करा, ठीक आहे. असे विद्यार्थी म्हणत आहे लवकरात लवकर तुम्ही पोलीस भरती जाहीर करा, पोलीस भरती लवकरात लवकर जाहीर करा, असे विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. जे इथं स्वप्नील पाटील वगैरे आहेत, ठीक आहे, पूजा राठोड जे विद्यार्थिनी आहेत त्यांनी भरपूर इथं शासनाला विनंती केलेली आहे की लवकरात लवकर तुम्ही लवकरात लवकर जे विद्यार्थी आहेत गोळाफेक वगैरे जे चालू आहे सर्व त्यांचं, ठीक आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर पोलीस भरती जाहीर करा अशीच मागणी सर्व विद्यार्थ्यांची चालू आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.